त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा दिवस 10वा भाग 3, Bijasani Mata Salkanpur. नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, मागच्या भागात आपण पाहिलं कौशल्या नदी आणि नर्मदा नदी यांचा संगम म्हणजे निळकंठ घाट. त्या घाटाबद्दलची माहिती, तसेच नीलकंठ महादेव अतिप्राचीन स्वयंभू असलेले. आता आपण जात आहोत सलकनपूरला. सलकनपूरच्या स्वयंभू अशा बिजासन मातेचं दर्शन घेण्यास आपण पोचलो सलकनपूरला. येथे आपण गाडीनेही 4 किलोमीटर वर जाऊन बिजासनी मातेचं दर्शन घेऊ शकतो. बिजासनी माताकडे जाण्यासाठी आपल्याला मेन गेटमधून 3 रस्ते आहेत. एक बाय रोड आपण जाऊ शकतो गाडीने, दुसरा रस्ता पायऱ्यांनी आपण चढून जाऊ शकतो, 1400 पायऱ्या आहेत एकूण. आणि तिसरा रस्ता रोपवेनेही आपण जाऊ शकतो. पण आपण आपली गाडी असल्यामुळे जात आहोत गाडीने, रस्त्याने. अतिशय सुंदर रस्ता आहे, वळणदार, त्याच्यामुळे गाडी जपून चालवणे. ह्या गेटच्या आतमध्ये गेल्यावर आपल्याला पार्किंग आहे, त्या पार्किंगमध्ये गाडी लावून पुढे आपल्याला चालत जायचे आहे.
हे
मातेच्या मंदिराचं गेट, माकड आणि त्याचं पिल्लू छानपैकी ऊन खात बसलेत. सुंदर असं प्रशस्त मंदिर दिसतंय.
इथे झाडाची छाटणी करण्याचं काम चालू आहे. तसेच माकडंही खूप आहे. माकडांनी नुसता धुमाकूळ घातला इथे.
हा माकड किती बंदर बंदर बंदर
हे बघा, इथे जर आपल्याला माकडच माकडं दिसत आहे. ते पत्रावर तुफान नाचताय, त्याच्यामुळे खूप आवाज येतोय.
बंदर, सगळे बंदर नाचत आहेत.
आणि खाली जे दुकानवाले तेही घाबरतायत की आपल्या वस्तूंना काही नुकसान न करू. असं माकडांपासून वाचत आम्ही पुढे आलो
ते गेट नंबर 2 होतं, हे गेट नंबर 3 आणि खाली बेसला होतं ते गेट नंबर 1.
पुढच्या गेटजवळ.
तर गेट नंबर 3 पासून मंदिर एकदम जवळ आहे. बंद है क्या यहाँ से? सुंदर असं गेट आहे. बाजूचा निसर्ग बघा, काहीच दिसत नाही, सगळं धुकं दिसतंय.
शिवराज सिंह चौहान मुख्यमंत्री मध्य प्रदेश, श्रीमती साधना सिंह चौहान. अरे चप्पल. सलकनपूर नर्मदे
हे चप्पल स्टँड, इथे चप्पल.
यहाँ पे त्यांनी ठेवली की नाही काय माहिती. सुंदर असं मंदिर.
गाडीने प्रवास करून येतो तेव्हा माताजीच्या दरबारात आपण येथूनच येतो, ह्याच पायऱ्या उतरून आपण खाली येतो.
मध्ये हा अशोक स्तंभ, सूर्यद्वार. इथली झाडं असे सगळे वरून कापले. बिजासन धाम सलकनपूर.
बंजारन लोकांची कुलदेवी, स्वयंभू देवी, अतिप्राचीन देवी अशा देवीचं आपण दर्शन घेत आहोत.
सुंदर असं मंदिर. बिजासन धाम सलकनपूर. एकदम छान.
मंदिराच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हा खूप मोठा सभामंडप, खूप भाविक, खूप भक्तगण आले होते आज दर्शन करण्यासाठी.
सगळे देवीचे
मंदिरात भिंतीवर जे फोटो लावले, ज्या फ्रेम आहेत त्या देवींचे फोटो आहे, देवींचे वेगळे वेगळे रूप.
वेगळे वेगळे मस्त असं झुंबर,
मध्यभागी सुंदर असा झुंबर काचेचा.
सभा मंडप,
भाविकांना दर्शन घेतल्यानंतर या सभामंडपात बसता येतं, देवीचं ध्यान करता येतं.
बिजासनी माता विराजमान.
अंदर से जाते. Bijasani Mata Salkanpur. आतमध्ये सुरेख असं मंदिर, झुंबर. जय बिजासनी माता.
बाबा जी, दो मूर्ति है, कैसे आगे और पीछे? ये भैरव जी है और पीछे माता जी।
मागची माताजी आहे.
क्या है इसका महत्व, क्या है तो देवी का महत्व क्या है?
मध्ये भैरवनाथ.
मनोकामना पूर्ण करती है नहीं, लेकिन उसका इतिहास क्या है, कैसे आई इधर?
तो काफी पुरानी बात है, बंजारे लोगों ने
बंजारन लोगों की देवी है,
स्वयंभू अपने आप प्रकट हुए।
स्वयंभू।
हे महाराज आपल्याला येथील माहिती सांगताय.
आज से करीबन 500-600 वर्ष पहले यहाँ पर बंजारे लोग आए थे ना।
जी जी
बंजारे लोगों ने अपना डेरा डाला था। ये ग्राम सलकनपुर है यहाँ पे नीचे। तो उनके पास जो भी पशुधन था वो सब गुम गया था।
जी जी जी
तो वो जंगल में भ्रमण कर रहे थे उसको ढूंढने के लिए, तो बहुत हताश हो गए, ढूंढ ढूंढ के परेशान हो गए, उनको कहीं नहीं मिला।
जी।
तब वो एक जगह आके यहाँ बैठ गए पहाड़ी के ऊपर। तब माताजी ने कन्या स्वरूप उनको दर्शन दिए और दर्शन देने के बाद उन्होंने बताया कि यहाँ पर माताजी का स्थान है और जो भी तुम्हारी समस्याएं हैं वो जाकर उनसे प्रार्थना करके बोलें तो वो अवश्य पूरी होगी। तो बंजारे लोग वहाँ गए, माताजी की ये मूर्ति विराजमान थी वहाँ पर। उन्होंने देखा, माँ से प्रार्थना की कि माँ हमारी ये ये समस्याएं हैं और आप अतिशीघ्र पूरी करें इसको। तो माताजी ने तत्काल उनका कार्य किया ना। तब उन्होंने फिर वो कन्या को देखा तो कहीं नहीं दिखाई दी। फिर माताजी ने ऐसे दर्शन दे के उनको अपने मंदिर निर्माण के बारे में भी कहा। तब उन्होंने मंदिर निर्माण करा और यहाँ पर जो भी भक्त जब से लेके अभी तक आते हैं उनकी सभी मन्नतें पूरी होती। विशेषकर यहाँ मन्नतें पूरी होती माँ के। जो भी इच्छा हो आपकी, माँ से आप नम्रता से निवेदन करके हृदय से बोलेंगे तो माता जी उसको ज़रूर पूरा करेगी।
भक्तों की हाँ, श्रद्धा भाव से। जी। अच्छा महाराज जी, वो एक कथा वो भी है जो भागवत जी पुराण में कही गई है कि बीजासन।
हाँ, रक्तबीज के वध करने की बात है वो तो महाकाली का अवतार लेके जब माता जी ने रक्तबीज का वध किया, वध करने के बाद क्रोध से वो शांत अवस्था में आई। तब उन्होंने यहाँ विंध्याचल पर्वत पर अपना आसन ग्रहण किया आसन ग्रहण करने के बाद जब से लेके अभी तक यहाँ भी जो भी भक्त आते हैं तो माँ उनको विजय का आशीर्वाद प्रदान करती हैं और उनकी जो भी इच्छाएं मनोकामनाएं रहती हैं वो पूरी करती हैं।
विजय का आशीर्वाद है, सभी मनोकामना पूरी होती।
तो यहाँ हर आने जाने वाले भक्त की सभी मनोकामनाएं पूरी होती है। माँ से आप भी निवेदन करें, आपकी जो भी इच्छा हो वो ज़रूर पूरा करेंगे।
जी जी।
जय माता जी, जय माँ विजयासन।
जय माता दी, जय जय महाराज। अच्छा महाराज जी, एक चीज यहाँ पे ये दो ज्योति जल रही हैं, मतलब प्रज्वलित हैं यहाँ पे दो ज्योति, उनका क्या महत्व है महाराज?
हाँ, दो अखंड ज्योतें हैं, ये भी कई वर्षों से है। तो एक चंद्रमा स्वरूप है, एक सूर्य स्वरूप है। एक तेल की जोत जलाई जाती है, एक घी की जोत है, दोनों अखंड है।
उनके भी दर्शन करना चाहिए।
हाँ, उनके दर्शन करने से हाँ, बाहर से यहाँ अपन जहाँ से दर्शन करते हैं वहीं से दर्शन हो जाते हैं और नेत्रों की ज्योतियाँ बढ़ती हैं उनके दर्शन करने से, और माँ स्वरूप उसमें दर्शन दिखाई देते हैं अपने को, और उनके दर्शन करने से सारे रोग नष्ट हो जाते हैं।
यहाँ से हो जाते हैं दर्शन, अपन बाहर से हो जाते हैं। जी जी। यहाँ पे घी की ज्योत जल रही है तो जी सारे रोग नष्ट होते हैं इनके प्रज्वलित हैं उनके दर्शन करने से मनोकामना।
के दर्शन करने से और सभी आपकी मनोकामनाएं पूर्ण होती हैं।
और महाराज जी एक चीज और जानना चाह रहे थे हम, जो धूना यहाँ पे है, यहाँ पे
हाँ, अखंड धुनी है यहाँ पे, जो भद्रानंद स्वामी जी ने स्थापित किया था यहाँ पे, उसकी भभूति मिलती है यहाँ भक्तों को।
अखंड धूना है जो। जी जी।
और भभूति को ग्रहण करने से भी शरीर में कोई भी आपको रोग हुआ हो वो नष्ट हो जाता है लगाने से भी, और उसमें माँ की शक्ति विराजमान है उस भभूति में।
जी
तो आप आए यहाँ तो जब भी तो भभूति पाएँ, प्रसाद पाएँ, माँ के दर्शन करें और ज्योति के दर्शन कर अपने नेत्रों को सफल बनाएं और माता जी की जय जयकार करें।
जी जी।
जय माँ, जय विजयासन।
जय माता की, जय माँ बिजासन देवी की, जय माता की।
जय माता दी. आमच्यासारखे दुसरे भाविकही महाराजांना प्रश्न विचारत होते.
चलो महाराज जी, यहाँ पे गणेश जी और सरस्वती जी वहीं बगल वहीं बैठे हैं माता जी के पास।
हाँ, गणेश जी, सरस्वती जी, लक्ष्मी जी सब वहीं पर।
अच्छा, गणेश जी, लक्ष्मी जी और सरस्वती जी माता के वहीं बाजू में ही है ना, अगल बगल बैठी हैं महाकाली और ये सामने ये भैरव जी हैं।
हाँ, माँ काली, माँ लक्ष्मी, माँ सरस्वती जी और गणेश जी। ये भैरव जी हैं और ऊपर वो हनुमान जी हैं।
अच्छा, ऊपर हर वो तो देखे ही नहीं हनुमान जी।
देख लो, उनको भी देख लो।
जय हनुमान जी महाराज जी।
अशा भक्तिमय वातावरणात आम्ही दर्शन घेतलं. महाराजांनी छान माहिती सांगितली. काही भाविकांनी त्यांना प्रश्न विचारले, त्याचेही उत्तर दिले. बिजासनी मातेचं दर्शन केल्यानंतर आपण पुढे जातो देवालय बघायला. इथे वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या आहेत.
कोकली माता, गणेशजी, हनुमानजी, द्वारपाल असे वेगवेगळ्या देवांच्या इथे मूर्त्या आहेत, म्हणून येथे याला देवालय असे नाव दिले. 1000 वर्षापूर्वीची ही धून आहे. स्वामी भद्रानंदजी द्वारा लावलेली ही धून आताही चेतन अवस्थेत आहे. ह्या धुनीचीच विभूती लोक प्रसाद म्हणून घरी घेऊन जातात. हाच देवीचा प्रसाद मानतात. लोकांसाठीच भद्रानंदजींनी ही धुनी लावली होती. येथे सीधे हाते आणि उलटे हाते आहे. ज्यांची मनोकामना पूर्ण झाली, ज्यांचा नवस पूर्ण झाला ते सीधे हाते आपल्या हाताचा छाप देतात आणि ज्यांना मनोकामना मागायची आहे, नवस करायचा आहे ते उलटे हाते छाप देतात. ही खूप जुनी प्रथा इथे चालत आलेली आहे. आताही ती प्रथा चालू आहे. पहिले हे उलटे हाते सीधे हाते दोन्ही छाप माताच्या मंदिराच्या मागच्या भिंतीला होते, पण आता सध्या इथेही वेगळी जागा केलेली आहे. मातांसाठी, महिलांसाठी ही प्रथा बनलेली आहे. तसेच पुढे गेल्या आपल्याला ही जाळी दिसते. ह्या जाळीलाही आपली मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून कपडा, धागा असं बांधतात आणि मनोकामना पूर्ण झाली की ती सोडतात. ही एक प्रथा इथे आहे. हा विंध्याचल डोंगर, इथला निसर्ग, ह्या डोंगरावरच म्हणजे 1100 फूट उंच असं हे बिजासनी मातेचं मंदिर आहे. मंदिराच्या बाजूचा हा निसर्ग अतिशय सुंदर. अवश्य भेट द्या सलकनपूरच्या कुलस्वामिनी बिजासनी मातेला.
मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत मला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. शेअर यासाठी करा, जे आपले प्रियजन नर्मदा परिक्रमा करू शकत नाही त्यांची या व्हिडिओमार्फत नर्मदा परिक्रमा होईल, नर्मदा मैयेचं दर्शन होईल, नर्मदा मैयेचा आशीर्वाद मिळेल. अवश्य पहा माझी नर्मदा परिक्रमा, माझा प्रवास, माझे अनुभव. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर.